नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. याचं गूढ उखललंय की अमेडिया कंपनी आणि शीतल तेजवानी यांनी सरकारी जमीन खाजगी मालमत्ता दाखवली कशी? त्याचं हे दोन मुख्य कारण आहेत किंवा त्याचं उत्तर इथे आहे. एक तर हा बंद झालेला सातबारा, खरं तर इथे नियमानुसार सातबारा बंद झालेला आहे, याच्यावर लिहिलं आहे सातबारा बंद झालेला only for the legal purpose. आणि शहरी भागामध्ये सातबाऱ्यावरती नाही तर मालमत्ता पत्रकावरती नोंद व्हायला हवी होती, ते त्यांनी केलं नाही. पण सगळ्यात गमतीशीर भाग काय आहे की त्या ठिकाणी टायपो मिस्टेक, हे जे तारू नावाचे गृहस्थ आहेत ज्यांच्यावरती आता FIR फाटला आहे, याच कार्यालयातले उपनिबंधक कार्यालयात तिथंच आहे मी, आर बारू. तर या आर बारूनी असं केलं की विक्री दस्त नोंदवत असताना त्यांचं ते काम होतं की विक्री दस्त ज्या कागदपत्राच्या आधारावरती नोंदवला गेला आहे त्याच्यामध्ये ई वर्ग म्हणजे सरकारी जमीन आहे असं तिथं नव्हतं. का नव्हतं? तर आता ह्या बारूंचं असं म्हणणं आहे की ती आमची टायपिंग मिस्टेक आहे, टायपिंग मिस्टेकवर हा व्यवहार झाला आहे. ही महाराष्ट्राला कळालेली नवीन बातमी. विक्री दस्त नोंदवताना जागेला ई वर्ग म्हणजे सरकारी जमिनीच्या ऐवजी एच वर्ग म्हणजे खाजगी जमीन दाखवली गेली. सरकारी जमीन ही वेगळ्या अटीवरती अवलंबून असते, तिचे विक्री व्यवहार होऊच शकत नाही. निबंधक कार्यालयानं याला टायपिंग मिस्टेक म्हणून आता सांगायला सुरुवात केलेली आहे. अशी टायपिंग मिस्टेक की जी टायपिंग मिस्टेक ही महाराष्ट्रातला असा एक व्यवहार की जो शासकीय जमिनीचा झाला, ज्याच्यावरती बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचं नाव आहे, असा तो व्यवहार आहे आणि ते तसं केलं गेलं. आणखी बरेचसे तपशील मी संकलित केले कारण ही बातमी महत्त्वाचीच आहे म्हणून, आणि त्याच कार्यालयात मी आहे दुय्यम निबंधकाच्या. हे खरं आहे की IT पॉलिसीप्रमाणे याच्यामध्ये एक्झम्पशन मिळतं तुम्हाला जो स्टॅम्प ड्युटी आहे, पण त्याच्यासाठी महत्त्वाची काय गोष्ट आहे बघा, मी ते लिहूनच काढले कारण ते पुन्हा चुकू नये म्हणून. असं आहे की जेव्हा जेव्हा IT park तुम्ही करतो तेव्हा जिल्हा उद्योग केंद्रानं DICनं 2025मध्ये दिलेलं लेटर ऑफ इंटेंट LOLवरती he stamp duty मागितली गेली. तसं चालत नाही. सवलतीसाठी उद्योग विभागाचे जे विकास आयुक्त आहेत, डेव्हलपमेंट ऑफिसर, त्यांची अधिकृत मान्यता प्रमाणपत्र लागतं. तुम्हाला केवळ LOLवरती तो व्यवहार होत नाही, म्हणजे तिथे पण अधिकृत मान्यता की माझा एक IT park आहे आणि त्याच्यावर आधारित मी व्यवहार करणार आहे असं काही नव्हतं. आणि त्याच्या आधारावरती ती स्टॅम्प ड्युटी एक्झम्पशन घेतलं गेलं. शीतल तेजवानीनं ते सगळं केलं आणि आता असं दिसतंय की ह्या कार्यालयानं त्याच्यात प्रचंड प्रमाणामध्ये निष्काळजीपणा केला आणि त्या निष्काळजीपणाचंच कारण होतं की ज्यामुळं सरकारी जमीन ही खाजगी म्हणून नोंदवली गेली. अमेडिया कंपनीनं ह्या व्यवहारामध्ये स्वतःला हवं तेवढंच फक्त कागदपत्र तिथं दाखवली आणि ह्या कार्यालयातल्या टायपिंग मिस्टेकमुळं असा व्यवहार झाला असं त्या बारूंचं म्हणणं आहे. असं जर टायपिंग मिस्टेकमुळं करोडो रुपयाची जमीन जर शासकीय जमीन खाजगी लोकांना दिली जात असेल तर मग ती कमालच आहे.
आणि ती कमाल झाली खरी. तर दोन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. एक, ह्या कार्यालयानं केलेल्या टायपिंग मिस्टेकमुळं सरकारी जमीन खाजगी झाली, शीतल तेजवानीला ती मिळाली आणि मग पार्थ पवारच्या कंपनीनं ती घेतली. आणि दुसरं आहे ते म्हणजे LOL जो आहे, जो डेव्हलपमेंट ऑफिसरनी करून द्यायचा होता MIDCच्या, तो न देताच पार्थ पवारांना ह्या जमिनीमध्ये स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत मिळाली. हे जे काही लोक आहेत त्यांना तशी सवलत कधीच मिळणार नाही. सगळी खोटी कागदपत्र आहेत माझ्या हातातली ही. अर्थात त्याच्यामध्ये शीतल तेजवानी पण हजर नाही झालेली, तो पृथ्वीराज पाटील पण हजर नाही झालेला आणि म्हणून तो जो व्यवहार आहे तो अजूनही जैसे थे आहे. भलेही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री Ajit Pawar म्हणतायत की हा व्यवहार आम्ही रद्द केलेला आहे, तो रद्द झालेला नाही. हे जे बारू नावाचे गृहस्थ आहेत ते इथे नाही आहेत, अर्थात त्यांना काही पोलिसांनी नोटीसा वगैरे बजावलेल्या नाहीत. त्याचे तपशील जसे येतील तसे आम्ही ते महाराष्ट्राला सांगू. पण गंमत आहे ना की टायपिंग मिस्टेकवरती ह्या कार्यालयाच्या एक खाजगी जमीन सरकारी जमीन खाजगी होते. कॅमेरामन निकेतन मानेस्वामी, राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.